गेल्या 8-10 दिवसापासून मला बऱ्याच जणांचे फोन येत आहेत, भाऊ आमच्या शेळीला सर्दी झालेला आहे, खोकला आलेला आहे, त्यावरती उपाय काय करावी? यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे थंडी खूप जास्त आहे, थंडीपासून आपल्या शेळ्यांचा संरक्षण कशी करावी? तुमच्या शेळीला सर्दी झालेला आहे का, खोकला आलेला आहे का, त्यावरती तुम्ही उपाय काय करतो, आम्ही काय करावे, मार्गदर्शन करा. तर त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, यावर्षी दरवर्षीच्या तुलनेने सरासरी पाऊस जास्त झालेला आहे, म्हणून पाऊस जास्त आल्यामुळे थंडीसुद्धा यावर्षी जास्त असणारच होती. स्वाभाविकपणे थंडी जास्त आहेच. थंडीमुळे आपल्या शेळ्या आजारी पडत आहेत, शेळीला सर्दी होत आहे, खोकला येत आहेत, ताप येत आहेत. म्हणून सर्वप्रथम या थंडीपासून आपल्या शेळ्यांचे संरक्षण करण्यासाठी आपण काय करावे ते सांगतोय. नंतरनं मी आमच्या शेळ्यांची संरक्षण कसं करतोय, कोणकोणते औषध वापरतोय हेही सांगणार आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, थंडीपासून मुळामध्ये संरक्षण करण्यासाठी आपल्या शेळ्या संध्याकाळी 7 ते 8च्या नंतरनं ज्यावेळेस थंडी मोठ्या प्रमाणात सुरू असते त्यावेळेस आमच्या शेळ्या शेडमध्ये असल्या पाहिजे आणि पहाटे सकाळी 6-7 वाजेपर्यंत आपल्या शेळ्या शेडमध्येच ठेवा, जेणेकरून संध्याकाळी 7-8 वाजल्यापासून ते सकाळी 7-8 वाजेपर्यंत जो थंडी असतोय ती थंडी आपल्या शेळीला लागणार नाही याची काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शेळ्या शेडमध्ये जरी असल्या तरी शेडमध्ये असतानासुद्धा आपल्या शेडच्या चारी बाजूंनी बंदिस्त आहे का याची काळजी घ्या. ज्या ठिकाणी बंदिस्त नसते, आता उदाहरणार्थ इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे जाळी आपली सगळं या जाळीमधून वारा येऊ शकतो, थंडी येऊ शकतो. तर अशा ठिकाणी आपण ग्रीनहाऊस किंवा ताडपत्री लावून बंदिस्त करू शकता, जेणेकरून बंदिस्त केल्यामुळे आपल्या शेळ्यांना थंडी लागणार नाही. आणि त्यापुढील गोष्ट म्हणजे आपल्या शेळ्यांना थंडी लागू नये यासाठी आपल्या शेडमध्ये आपण संध्याकाळी रात्री एखाद्या वेळेस किंवा 1-2 वेळेस शेकोटी पेटवू शकता किंवा यामध्ये गरमी राहण्यासाठी, उबदारता ठेवण्यासाठी आपण आपल्या शेडवरती शेकोटी पेटवू शकता. आणि त्यापुढील गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या शेडवरती चिखल होणार नाही. म्हणजे खाली शेळ्या ज्यावेळेस लगी करतात, लगी केल्यामुळे जास्त चिखल होत असते, चिखल होणार नाही याची काळजी घ्या. जर चिखल झाली तर खालून चिखल आणि वरून थंडी, आणि थंडीमुळे ज्या ठिकाणी चिखल असते त्या ठिकाणी अजून जास्त थंड होत असते आणि त्या ठिकाणी जर शेळ्या बसल्या तर 100% त्या शेळीला सर्दी होणार आहे आणि सर्दीचे रूपांतर न्यूमोनियामध्ये होणार आहे. म्हणून आपल्या शेडवरती शक्यतो चिखल होणार नाही याची काळजी घ्या आणि शेळ्यांना थंडी लागणार नाही याची काळजी घ्या. थंडी लागू नये यासाठी आपल्या शेडला चारी बाजूने पॅक करून घ्या.
आता त्यापुढील गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर आपण किती जरी यावरती उपाय केलो, संरक्षण केलो तरीसुद्धा थंडी थोडं तरी लागणारच आहे. आणि जर थंडी लागली तर त्यावरती औषधोपचार काय करावी हे सुद्धा मी या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, मुळामध्ये जर जास्तीत जास्त प्रमाणात जर आपल्या शेळी आजारी पडली असेल तर आपण तत्काळ डॉक्टरांचे सल्ला घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच औषधोपचार करा. पण थोडीशी जरी प्राथमिक अवस्थेमध्ये शेळी आजारी असेल तर त्यावरती उपाय काय करावी, यापेक्षा मी स्वतः काय उपाय करतो हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, मी मुळामध्ये ही जो एन्ड्रोस्ट्रॉंग नावाचा जो औषध आहे तो औषध मी माझ्या शेळ्यांसाठी वापरत असतो. एन्ड्रोस्ट्रॉंग तुम्ही पाहू शकता, हा नाव दिसत असेल. ही औषध आपल्या शेळ्यांच्या सर्दी असेल, खोकला असेल, ताप असेल या सगळ्या गोष्टीवर हा औषध उपाय करत असतोय. या सगळ्या गोष्टीवर हा औषधाचा प्रभाव पडत असतो. म्हणून तुम्हीसुद्धा हा एन्ड्रोस्ट्रॉंग नावाचा औषध वापरू शकता. एन्ड्रोफ्लॉक्सिन ओरल सोल्युशन असं या औषधाचं नाव आहे आणि खाली मराठीमध्ये एन्ड्रोस्ट्रॉंग असं लिहिलेलं आहे. एन्ड्रोस्ट्रॉंग पुढं 10 आणि या औषधाचा माझ्या शेळ्यांसाठी मी वापरल्यानंतर चांगला रिझल्ट मिळालेला आहे, म्हणून तुम्हाला औषध मी दाखवत आहे. तर ही औषध तुम्ही सुद्धा वापरू शकता. आता या औषधामुळे काय काय फरक पडतो तर मित्रांनो, एकतर आपल्या शेळी जर सर्दी होत असेल किंवा खोकत असेल किंवा ताप आले असेल तर या तिन्ही गोष्टीवर हा एकच औषध उपाय करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमच्या शेळीला जर नाक पॅक झालं असेल, जर सर्दी होऊन नाक पूर्ण पॅक होत असेल तर तुम्ही त्या शेळीला थोडंसं झेंडूबाम लावू शकता. झेंडूबाम लावल्यामुळे त्या शेळीचा जो नाक पॅक झालेला असतो तो नाक थोडंसं तुम्ही त्यावरती झेंडूबाम लावल्यामुळे श्वासोश्वास चालू होण्यास मदत होतोय. म्हणून तुम्ही एकतर एन्ड्रोस्ट्रॉंग नावाचा जो औषध आहे तो औषध वापरू शकता आणि दुसरी गोष्ट म्हणजे झेंडूबाम लावू शकता. या दोन गोष्टी जर केल्या तर बऱ्यापैकी तुमच्या शेळीची जो आजार आहे तो निघून जाईल. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेळीला थंडी लागणार नाही याची काळजी घ्या. बाकी आपलं बोकड कसं आहे तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओमध्ये, अतिशय चांगला बोकड आहे. हा बोकड कसं वाटतोय, त्याचबरोबर आपल्या शेळ्या कशा आहेत आणि आपलं शेड कसं आहे याविषयी प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्या व्हिडिओला कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.